जी दुर्दैवी आत्महत्या व्यक्तींची झालेली आहे त्याच्यामध्ये तपासात आम्ही जिथे तिने आत्महत्या केली तिथलं रेकॉर्डिंग आहे आम्ही तो डीव्हीआर जप्त केलाय जेणेकरून तिच्या फ्लॅटमध्ये इतर कुठल्या मुवमेंट्स होत्या का किंवा काय आणि तिचं पी एम वैद्यकीय मेडिकल कॉलेज हिच्या दोन एक्सपर्ट फॉरेन्सिक डॉक्टरकडनं केलेलं आहे जेणेकरून आम्हाला त्याच्यात पी एममध्ये मध्ये पूर्ण नोट्स मिळायच्या आज मिळतील परंतु तो प्राथमिक अहवाल आहे का डेट टू अस्पेक्षिया असं निदर्शनास केलेलं आहे आणि दुसरं जी आम्ही डी व्या जेव्हा बघितला तो तेव्हा ती स्वतःहून ती महिला हॉस्पिटलमध्ये गेली आणि त्या रूममध्ये कोणत्याही नंतर हालचाली नाही आणि जेव्हा डुप्लिकेट चावीनी त्यांच्या मास्टर किनी जेव्हा ते उघडण्यात आलं तेव्हा ती सुसाईड होती असं दिसलं आणि पोलीस आले असं ते आहे त्यामुळे आतापर्यंतच्या तपासात प्राथमिक निदर्शनास येते ती सुसाईड आहे तरी परंतु अजूनही पक्का अहवाल ज्याला आपण म्हणू पी एम नोट ते येणं बाकी आहे आणि इतर बाकी आहे या सदर महिलेने हातावर जी नोट लिहिली होती त्याच्यामध्ये दोन जणांची नावं लिहिली होती पैकी एक आमचे पी एस आय बनकर होते त्यात लिहिताना महिलेने पोलीस निरीक्षक लिहिले पण ऍक्च्युली पोलीस उपनिरीक्षक बद नाही गोपाळ बद नाही फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांचा पी सी आम्हाला तीस दिवसापर्यंत मिळालेला आहे आणि दुसरा जो आहे आरोपी तो प्रशांत बनकर हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि तो सव्वीस वर्षाचा अंधारेर आहे आणि तो घरमालकाचा मुलगा आहे त्याचा अठ्ठावीस तारखेपर्यंत पी सी असे मिळालेले आहे ते, ते इंटरग्रेशन चालू आहे त्याच्यामध्ये ज्याला आपण डिजिटल एव्हिडन्स म्हणतो कारण जी व्हिक्टीम आहे त्याच्या घराचा सर्च घेण्यात आलेला आहे इतर त्यांनी कुठले ॲप्लिकेशन कुठे नोट्स कुठे डायरी किंवा आत्महत्येला काय कारणीभूत झालं याच्या अनुषंगाने काही लिहिलंय का किंवा मग शेवटी डिजिटल एरवर ज्यात आपण मोबाईल आहे त्या सगळ्या गोष्टींचं लॅपटॉप या सगळ्या गोष्टींची फॉरेन्सिक डिटेल्स घेणं चालू आहे प्रायमरी तपासात असं लक्षात येतंय की या महिला आणि हे जे दोन आरोपी आहेत ते एकमेकांना ओळखत होते त्यांचं एकमेकाची चॅटिंग आणि बोलणं होत होतं आता नक्की किती होत होतं कुठे जात होते का या सगळ्या गोष्टी ह्या तुमचा तपासाचा भाग आहे त्याच्यामध्ये मी एवढंच म्हणू इच्छितो की त्यांचे एकमेकांशी प्रत्यक्ष संबंध म्हणजे बोलाचाल मेसेजेस भेटणं हे नक्कीच होत होतं एवढं कुठे झालं कुठे बाहेर गेले होते का किंवा मग घरी काय झालं का याच्या संदर्भाने आरोपीला विचारतो चालू आहे डिजिटल इव्हेंट चालू आहे सगळ्याच गोष्टी आरोपी बऱ्याच वेळा एकदम रिव्हिल करत नाही आणि त्या दृष्टीने अजूनही आमच्याकडे पी सी आहे आणि इतर तपास चालू आहे बनकर यांनी शारीरिक मानसिक छळ केला याच्यामध्ये असं लक्षात येते की मी तीन चार महिन्यापासून ते रिलेशनशिपमध्ये म्हणजे ओळख झाली होती त्या एकाच घरात राहत होते रूम तिची वर होती आणि त्या दृष्टीने त्यांचं मरण्यापूर्वी सुद्धा काही प्रमाणात बनकर यांच्याशी चॅटिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग ती आत्महत्या केली असावी असा एकंदर कायाच बांधण्यात येत आहे किंवा प्रायमरी फेशी हा एवढं निर्माण झालेला आहे पुढील तपासात हे सोडून अजून काही कारण आहेत का मग वर्क प्लेसचा असो इतर काही त्यांचे अर्ज असो नोटचा असो जे विविध प्रकारचे त्यांचे नातेवाईक त्यांच्या नातेवाईकांचं नाते डिटेल स्टेटमेंट आम्हाला घेणं बाकी आहे जेणेकरून इतर काही माहिती त्यांना आहे का हा yes. एक इश्यू आहे वर्क प्लेस जे आहे तिथे काही अर्ज तिनी काही अधिकाऱ्यांविरुद्ध केले होते आणि पोलिसांनी तिच्याविरुद्ध अर्ज केले होते त्याच्यामध्ये इन्क्वायरी झाली होती अर्थात हे अर्ध ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्वरूपाचे होत ड्युटी आता हा सगळा एक हे आहे परंतु प्रायमापेशी जेव्हा आत्महत्या केली तेव्हा या प्रकारची कारण तर तिने लिहिली नव्हती परंतु म्हणजे वर्कप्रेसचं प्रेशर म्हणाल काय परंतु इतर काही तरी परंतु तदा इन्सिडेंटल कारण आहेत का याचाही शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे दोन्ही जे आरोपी आहेत या हे तपास हे दोघांची नाव अटक केलं ह्याचा तपास पुढे चालू राहील तपास चालू आहे ना तपास म्हणजे काय असत प्रक्रिया तपास संपला असं म्हणताय म्हणजे मगाशी तुम्हाला चारदा बोललो ते चालू आहे तपास कधी संपतो जेव्हा आमच्यातर्फे चार्जशीट कोट मध्ये होते तुम्ही म्हणताय की आरोपींच आणि महिला आत्महत्या करण्यापूर्वी बोलणं झालं था। होतं तर त्या आरोपींना आत्महत्या करण्यासंदर्भात काही यांची डिस्कशन झालं होतं नाही आता हे परत आरोपीचा जो म्हणणं आहे त्याच्यामध्ये काही प्रमाणात ती आत्महत्या मी असं बऱ्याच वेळा बोलत होती असं आरोपीचं म्हणणं आहे जे चार्ट्स आहेत त्याच्यातही तिची काही ती मेंटल स्टेट दिसत आहे एक्झॅक्टली आत्महत्या करत असं नाही पण बाय बाय अलविदा अशा प्रकारचा चार्ट आता हे काय आहे नक्की कसं आहे कोणी पाठ म्हणजे याच्यामध्ये किती संवाद झाला त्याचा किती प्रेशर आलं या सगळ्याच शोध होईल पण काही प्रमाणात चॅटिंग आहे ज्याच्यामध्ये तिची मेंटल स्टेट दिसावी जे दोन आरोपी आहेत आत्महत्या करण्यात दोन्ही आरोपीच्या संतर्घात महिला वापरून हो द्या आपण असं म्हणू की त्या एकदम नजीकच्या काळातपेक्षा त्या काही दिवसात मात्र होत्या चॅटिंग होत्या दोघां सोडून हो आता एकंदरीत त्या महिलेच्या पिढीत साधारणतः किती दिवसात निर्विष न्याय याचा अर्थ असा होतो की आपण चार्जशीट करणं नंतर कोर्ट ऑफ लॉ मध्ये देतो आणि कोर्टामध्ये मग प्रत्येकाचा अधिकार केस चालते ती को, मान्य कोर्टावर हो आहे आमच्यातर्फे एकच आहे की हा सिरियस गुन्हा आहे या सिरियस गुन्ह्यामध्ये आम्ही जी जी बी एन एस भारतीय न्याय जे आम्हाला लिमिट घालून दिलेलं आहे ते साठ दिवसाचं आहे जे ज्या नव्वद दिवसाचा सॉरी त्याच्यामध्ये म्हणजे ॲटेम्प टू ॲटमेंट सुशाग आहे म्हणजे ज्याच्यामध्ये सेशन कोटा दहा वर्ष आणि त्याच्यात जास्त शिक्षा आहे बलात्काराचं शिक्षण आहे त्याचा दहा वर्षाची जास्त शिक्षा आहे त्याच्यामुळे आम्हाला नव्वद दिवसाचा लिमिट आहे पण लिमिटची विचार न करता जास्तीत जास्त चार्जशीट प्राथमिक चारशीट किंवा लवकर कोर्ट ऑफ लॉ मध्ये जाऊ असा आम्ही प्रयत्न करू जेणेकरून मानवीय कोर्टामध्ये त्याची फास्ट ट्रॅक वर जर चालायचं असेल तर पहिला स्टेप ही काय की त्याला आपल्याला चार्जशीट करायला लागेल आणि पी सी त्याचा एव्हिडन्स ह्या सगळ्यांचा के त्याचा केमिकल शेवटी प्रत्येक टप्प्यावर कोणतेही आजनशन न करता प्रत्येक गोष्टीत फायनल कन्क्ल्युजन यावं म्हणजे मी आता बोललो की सुसाईड केले पण शेवटी हे आमचं प्रायमर मी म्हटलं ना याचा अर्थ मी हंड्रेड पर्सेंट म्हणतोय का सुसाईड तर ह्या सगळ्याच आम्ही जेव्हा चार्जशीट करू आणि ते शक्यतो लवकरात लवकर होईल जेणेकरून आरोपींना त्याचा फायदा मिळू नये आता जेवढे आतापर्यंत तुम्हाला माहिती भेटली दोन हजार याच्या व्यतिरिक्त जर माहिती भेटली तुम्ही तर लवकरात लवकर तुम्ही आम्ही काय करणार मी जे मागा ते थोडी तपासाचा आवाका आम्ही जरी ह्या नोट्स आधारित तरी इतर ज्या काही गोष्टी असतील जर काही सांगितलं काही पुरावे दिले त्याचा नक्की शेवटी हा तपास आहे ना तपास म्हणजे सत्य शोधणार एका महिलेनी दुर्दैवी आत्महत्या केलेली आहे मागची कारण खरंच कोण दोषी आहे का हे शोधणं हे आमचं काम आहे कन्क्लुजनवरती आपण आपण पोहोचलेलं की आत्महत्या आहे का मर्डर आहे मी असं म्हणेन की ती आम्हाला आता आत्महत्या परंतु कन्क्लुजनचा अर्थ मी तुम्हाला ते जेव्हा आम्ही चार्जशीट करू तेव्हा ते कन्क्लुजन आहे ऑफिशियली म्हणण्यात पण मी तेच म्हणतो ना तुम्हाला की शेवटी आज शब्दाचा खेळ झाला होता मी काय म्हणते काय विचारणार असेल त्या खेळात मला काय जायचं मी एवढंच म्हणेन की प्रायमापेशी आत्महत्या वाटत आहे परंतु याच्यामध्ये चार्जशीटच्या वेळेला जो काय असेल तो निर्णय होईल पूर्ण तपासाचा हवा का बघून परंतु आता प्रायमापेशी वाटत आहे मला आत्महत्या तपासाची दिशा ही आत्महत्या म्हणून आपण तपास करताय हत्या म्हणून तपास करतो सुरुवातीला तर आत्महत्याच करतोय परंतु तपास हा आत्महत्या का हत्या असण्यापेक्षा त्या मृत्यूला कारणीभूत कोण शेवटी ती अननॅचरल डेथ आहे ना नॅचरल डेथ म्हणजे काय की तो माणूस हार्ट अटॅक असा द मोमेंट अननॅचरल डेथ आहे अननॅचरल डेथचा काहीतरी कॉज आहे ते मेंटल आहे ते फिजिकल आहे ते कसं आहे भूमिसाइडल आहे सुसायडल आहे या सगळ्यांचा आपण आबा काय घेतो आम्ही असं बिलकुल पूर्णपणे कन्फ्युजन केलेलं नाही की ती आत्महत्या परंतु प्रिडॉमिनंटली ती आत्महत्या वाटते असते ना फोर्टी सिक्स्टी प्रत्येक गोष्ट आपण पन पन्नास पन्नास टक्कर आयुष्यात ठेवत नाही ना वाटत की मुलगी बरी आहे तर सगळ्या गोष्टी ओरिजनल कॉझ ऑफ डेथ हा म्हणजे काय ओरिजिनल कॉज ऑफ डेथ आहे हे आम्ही निष्पन्न अजून झाले नाही निष्पन्न झालेलं नाही म्हणण्याच्या मी म्हणेन की त्याच्यामध्ये आत्महत्या आहे असं प्रथमदर्शनी परंतु पूर्णपणे तपास अंतिम होईल तेव्हाच आम्ही ते सांगू शकतो काही तपासात राजकीय कनेक्शन आहेत का किंवा काही राजकारणी लोकांचा यामध्ये काही सहभाग आहे का कारण की प्रथम दर्शन आरोप केला जातोय माझी खासदारांवर तर असं काही आढळते का आपल्या नाही मी याच्यात स्पष्ट की जी आत्महत्या झालेली आहे किंवा त्या महिलेचा अननॅचरल डेथ झालेली आहे त्याच्यामध्ये तिच्या हातावर लिहिलेलं तिच्या डिजिटल एव्हिडन्सेस तिने काही घरी काही लिहून ठेवलं काय डायरी आहे का काय आहे का याच्या आधारे त्या मरणाच्या कारणीभूत याचा शोध चालू आहे आणि त्या शोधामध्ये आतापर्यंत ही दोन नावं समोर आले त्यांना मी अटक केलेलं आहे राजकारणी टीव्हीवर काय किंवा काय याचा तपास अशी एव्हिडन्स बेस्ड जे पोलिसिंग आहे ते आम्ही करत आहोत आणि एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग नुसारच सगळा तपास करण्यात येईल सरापण एक शेवटचा प्रश्न असा आहे आपण तुमचं पूर्वी पोस्टिंग जालना या ठिकाणी होतो जालना माझा एक प्रश्न असा होता की आपण जरांगी पाटलांचं आंदोलन जे आहे त्याच्याबद्दल मी काय बोलणार काय खाली आपण बोलू ठीक नंतर याचा म्हणजे आता ते पण किती वर्ष मनाला शेवट प्रश्न त्याला विचारत नाही कुठे ज्या मी त्यांना आत्महत्या केली त्या हॉटेलमध्ये जे कोण स्टाफ होते आणि जे कोण त्यावेळेला असेल कर्मचारी त्यांच्याकडून जायचं बा थोडी बार काय नाही काय मी तेच सांगतो की एवढ्या सहा पार्टच आमचं ते कामच आहे ना ते आम्ही करतोच सर